गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी असं म्हणतात ते उगीच नाही. घडून गेलेला काळ हा आयुष्यात पुन्हा कधीच येत नाही. राहतात त्या फक्त आठवणी. पण आजच्या या युगामध्ये छान आपण आठवणींना उजाळा देऊ शकतो. गेलेला काल व्हिडिओ किंवा फोटोद्वारे कैद करून तो पाहून नव्यानं जगू शकतो. हे खूप छान आहे. सुरुवातीच्या काळात असं काही नव्हतं, फक्त थोडेफार सणावाराला फोटो आणि लग्नात बस. पण या युगामध्ये खूप छान आणि चांगले बदल झालेले आहेत. जुन्या आठवणी किंवा आपले आनंदाचे क्षण आपण फोनमध्ये क्लिक करून ठेवतो. त्यामुळे आपल्याला खूप छान आणि चांगला काळ गेलेला आपण हा सर्व पुन्हा एकदा जगू शकतो आणि आपल्याला हे सर्व काही लक्षात ठेवायला खूप सोपं जातं. आपली मुले कशी मोठे होत आहेत हे सुद्धा आपण यामध्ये रेकॉर्ड करून ठेवू शकतो आणि हीच मुलं जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांनासुद्धा त्यांचा लहानपणीचा काळ पाहून आनंद मिळतो. आपला जन्म हा 19च्या काळातला होता. त्या काळामध्ये एवढं काही नव्हतं तर पण तरीही फोटो किंवा आईच्या सांगण्यावरून आपण कसे होतो हे आपल्याला कळत होतं आणि ते फक्त ऐकूनच आपल्या मनाला खूप असा आनंद होत होता. आणि आजची पिढी पण खूप जास्त नशीबवान आहे. आजच्या या AIच्या काळामध्ये सर्वजण आपले गेलेलं आयुष्य किंवा आपण जे जगतो ते सर्व कैद करून ठेवतात, रेकॉर्ड करून ठेवतात व्हिडिओद्वारे आणि खूप छान आपली चांगली आणि हॅपी मेमरीज यामधून आपल्याला तयार होताना दिसते. आणि जेव्हा केव्हा आपण आपला मागचा काळ बघतो त्यावेळी आपण खरंच खुश होऊन जातो, आपण कसे होतो, कसे झालो. तर आमचं पण तसंच झालेलं आहे. 2 महिन्यापूर्वी आम्ही पुण्यातच होतो आणि त्याच ठिकाणचा हा व्हिडिओ आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा त्याच बाबतीत आहे. तर 2 महिन्यापूर्वीचा जेव्हा आम्ही पुण्यात होतो मी शूट केला होता, बट इकडे येण्याची धावपळ, आवराआवर यामुळे मला एडिटिंग आणि अपलोड करायला वेळ भेटला नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि पुणे सोडून जाण्याचं दुःख पण होतं, त्यामुळे पण इंटरेस्ट थोडा नव्हता आणि मन पण लागत नव्हतं. त्यामुळे मी व्हिडिओ शूट करत होते पण अपलोड जास्त त्या काळामध्ये मी केले नाही. पण आता इकडे आलो, सर्व लाईफस्टाईल आमची चेंज झालेली आहे आणि मन मोकळे जगायला पण इकडे आल्यानंतर शिकलो नव्याने. परत एकदा सुरुवात केली. म्हटलं आता इकडचे तर व्हिडिओ टाकतच होते आणि तो पण आमचा लास्ट व्हिडिओ शूट केलेला आहे, तर आता तो पण अपलोड करावं म्हणूनच मी आता एडिटिंग पण करत आहे इकडे आल्यावर.
आणि फक्त व्हिडिओमध्ये बघूनसुद्धा असं मन खूप भरून येत आहे, कारण त्या रूममध्ये राहणं आणि सर्व काही अनुभव आम्हाला आता परत एकदा कधीच घेता येणार नाही. पण ह्या व्हिडिओमधून ते सर्व एकदा पुन्हा एकदा बघायला भेटलेलं आहे. आणि तोच आमचा नाही का पुण्यातला लास्टचा दिवस होता. हे लास्ट लास्ट डेचं शूटिंग होतं. तर मग मी सर्व काही शूट केलं होतं आणि थोडेसे नाही का शूट करून सगळ्या थोड्या थोड्या क्लिप मी ठेवल्या होत्या जपून आणि डिलीट वगैरे केले नाही. म्हटलं ज्यावेळी आपल्याला वेळ भेटेल त्यावेळी नक्कीच व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करून द्यायचा आहे. म्हणूनच मग मी शूट वगैरे सर्व काही करून ठेवलं आणि खूप छान वाटत आहे जर आत्ता हा व्हिडिओ बघून तेव्हाचा ते सगळे काही पुण्यातलं वातावरण आणि या सर्व आठवणी आता जागे झालेल्या आहेत याच व्हिडिओमुळे. आणि शेवटचा लास्टचा डे होता म्हणूनच सर्व काही घरातला पसारा मी आवरत होते आणि सगळे डबे जे आहेत रॅकचे मी सगळे रिकामे करून घेतले आणि स्वच्छ असे घासायला पण काढलेले आहेत. नाही नाही म्हणतात तर खूप जास्त सामान होतं आमचं. 10 वर्ष आम्ही राहिलो होतो पुण्यामध्ये, तर खूप जास्त पसारा आता इथं झालेला आहे. तर सगळ्या असा कचरा वगैरे सर्व काही काढून मग मी नेहमीच्या नेहमी स्वच्छ करत होते, त्यामुळे जास्त काही आवरायचं नव्हतं, फक्त डबे वगैरे क्लीन करून, कारण आमचं सामान हे 15-20 दिवसानंतर येणार होतं गावी, आम्ही अगोदर जाणार होतो आणि त्यामुळेच मग मी एक तारखेला मी जाणार होतो गावाला आणि नंतर 15-20 दिवसानंतर पसारा येणार होता. म्हटलं तोपर्यंत खूप जास्त धूळ वगैरे बसेल, सर्व काही साफसफाई करून मगच जावी. मग पूर्ण डबे रिकामे करून मी घासून स्वच्छ असं सुकायला ठेवून दिलेले आहेत. आणि आता इथं आमच्या अवनीला जे जे गिफ्ट भेटले आहेत ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझी मुलगी अवनी ती मामाच्या गावी गेली होती. जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल. तर त्या मुंबईला गेली होती त्याचवेळी तिच्या मामींनी आणि मामांनी काय काय दिला तिला तेच मी तुमच्यासोबत सर्वांना मी त्यावेळी ज्यावेळी ती आली त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच व्हिडिओ शूट केला होता ना, ते सर्व काही आता शूट करून ठेवलं होतं. म्हटलं आता तुम्हाला पण दाखवावं. हे जे आहे ते मंगळसूत्र आहे छान असं. तर हे आमच्या वहिनींनी म्हणजे अवनीच्या मामींनी माझ्यासाठी पण तिच्यासोबत पाठवलं होतं आणि खूप छान आणि मस्त दिसत होतं.
मंगळसूत्राला छान मोत्याची असं पेंडेल आहे आणि सुंदर दिसतं असं. आपण कुठला पण वेस्टर्न म्हणा किंवा साडी जरी असेल तर त्यावर पण छान वाटतं हे. जरी शिंगल जरी घातलं तरी खूप छान असं वाटतं. आणि मोत्याचे छोटे छोटे जरी कानातले यावर घातले तरी पण ते सुंदर दिसतं. थोडंसं मोराची I think काहीतरी डिझाईन आहे यावरती बारीकशे आणि त्याला घुंगरं पण आहेत. मस्त वाटत होतं घातलं तेव्हा आणि मी घालून पण बघितलं. आणि जे हे आहे ते कुंकवाचा करंडा आहे हळदी कुंकू ठेवण्यासाठी. हे पण त्यांनी माझ्यासाठी त्याच्यासोबत पाठवलेलं आहे आणि मी अजून ते यूज केलेलं नाही आहे आणि ठेवलं आहे, कारण कधीतरी यूज होईल त्याचा. आणि खूप छान वाटतं सणावाराला किंवा कुठं कार्यक्रम, सवाशिनी अशा काही जे आपले देवाचे कार्यक्रम असतात त्यावेळी जर हे वापरलं तर खूप छान दिसेल, म्हणूनच मी ते ठेवलं आहे आता बाजूलाच. आणि हे जे आहे खूप दिवसाचं माझं, मला नाही का गुरुचरित्र पाहिजे होतं श्री स्वामींचं, म्हणूनच मग मी त्यांच्याकडूनच मागवलं होतं. त्या सारखं जात असतात स्वामी केंद्रामध्ये, त्यामुळे मग मी त्यांच्याकडून ते मागवलं. आणि हे आहे अवनीचा ड्रेस, तर हा पण ते मामानीच घेतलेला आहे, 2 नंबरचे मामा तिचे, तर त्यांनीच घेतलेला आहे हा ड्रेस. आणि खूप छान आहे, कसं कॉटनमध्ये आहे आणि मऊ एकदम, वेअरला पण चांगला आहे वेस्टर्नमध्ये. तर मस्त असा दिसत होता, तिलासुद्धा घालून पण बघितला तिने 1-2 वेळा. आणि आणखी एक जो ड्रेस आहे तो मोठ्या मामांनी घेतलेला आहे, तो पण छान आहे, वेस्टर्नमध्येच आहे, प्लाझो आणि टॉप असे ड्रेस आहे हा. आणि रेडिश पिंक कलर आहे पॅन्टचा आणि टॉपचा व्हाईट क्रीम कलर आहे. आणि ही पर्स ज्या आहेत त्या आमच्या बहिणींच्या शेजारच्या ताई आहेत, त्या एकदम जवळच्या घरातल्याच आहेत, त्या मोठ्या मम्मी असं बोलतात मुली त्यांना, तर त्यांनी ती पर्स गिफ्ट केलेली आहे अवनीला. आणि ही जी खेळणी आहे तीसुद्धा मामींनी शिवसाठी पाठवली आहे. तर असा पूर्ण सेट असा पाठवलेला आहे. आणि अजून एक पैसे ठेवण्यासाठी गल्ला पण तिला घेऊन दिलेला आहे, तो काही मी दाखवला नाही, विसरले त्यामध्ये दाखवण्याचा, पण आठवणीत आहे त्यामुळे सांगितलं ते सुद्धा. आणि मस्त असं गिफ्ट भेटले तिला. आणि छान असं आवरावर केली मी दिवसभर. आणि आमचा शिव पण झोपलेला आहे झोक्यात, म्हणूनच इथं मी नाश्ता करत आहे, जरा चहा वगैरे घेत आहे. अवनी I think बाहेर खेळायला गेली होती त्यावेळी आणि नाश्ता वगैरे करून मग त्यावेळी मीच आता एकटी होते घरामध्ये, म्हटलं आता नाश्ता वगैरे करावं. आणि थोडंसं शूट मोबाईल तर चालूच होता.
तर ह्या सर्व काही मेमरीज माझ्या पुण्यातल्या लास्ट डेच्या होत्या, तर तुमच्यासोबत शेअर करायच्या राहिल्या होत्या, तर शेअरसुद्धा केलेल्या आहेत. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.